भारतीय सैनिकांना अनोखी मानवंदना, नाशिकच्या तरुणीने साकारला जगातील सर्वात लहान आणि सूक्ष्म तिरंगा. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने भारतीय सैनिकांबद्दल असलेले प्रेम व्यक्त करण्यासाठी आणि देशाप्रती असलेली आपली भावना व्यक्त करण्यासाठी नाशिक शहरामधील India book of record holder सुप्रसिद्ध सूक्ष्म चित्रकार ऐश्वर्या औसरकर यांनी हातात तिरंगा घेतलेल्या भारतीय सैनिकांची प्रतिमा दैनंदिन जीवनातील आहारात वापरण्यात येणाऱ्या अर्ध्या शेंगदाण्यावरती रंगीत चित्र साकारले. त्यासोबतच दैनंदिन आहारातील भाजीच्या फोडणीत वापरण्यात येणाऱ्या मोहरीवरती तसेच रव्यावरती भारताचा तिरंगा साकारला असून हा जगातील सर्वात लहान तिरंगा असल्याचा दावा त्यांनी केलाय. विशेष म्हणजे कुठलेही सूक्ष्म चित्र काढताना त्या कुठल्याही प्रकारचा भिंगाचा वापर करत नाही. त्यामुळे त्यांना नुकताच इंडिया बुक ऑफ रेकॉर्डकडून जगातील सर्वात पहिली सूक्ष्म चित्रकार म्हणून नावाजले आहे. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, नाशिक.